तर पुण्यातील मॉडर्न कॉलेजवर जातीयवादाचा आरोप केला गेला. पुण्यातील कॉलेजमुळे लंडनमधील नोकरी केली. Prem Birhade नावाच्या तरुणानं हा व्हिडिओ व्हायरल केलाय. मॉडर्न कॉलेजनं तरुणाचे सर्व आरोप फेटाळलेले आहेत. मॉडर्न कॉलेज समोर वंचितनं त्यानंतर आंदोलन सुद्धा केलंय. पुण्यातील मॉडर्न कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं कॉलेजनं आपल्या शैक्षणिक कागदपत्रांची पडताळणी करून प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ केल्याचा दावा करत आपल्याला ब्रिटनमधील कंपनीतील नोकरी गमवावी लागली असल्याचा आरोप केला. दरम्यान कॉलेजनं सर्व आरोप फेटाळलेले आहेत. विद्यार्थ्याला प्रमाणपत्र उपलब्ध करून दिल्याचे सांगितलंय. त्यानंतर मॉडर्न कॉलेजच्या प्रशासनाकडून विद्यार्थ्यावर होत असलेल्या अन्यायकारक वर्तनाचा तीव्र निषेध करत वंचितच्या विद्यार्थी संघटनेनं कॉलेजसमोर आंदोलन केलंय.
माझ्या हातामध्ये ID card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. ID card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला 2 लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस त्यांनी का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त ID card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता.